पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
Amen.
Hallelujah, Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah. Hallelujah.
ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनीनो, आम्ही बायबलमध्ये पाहतो पुष्कळ चमत्कार येशूने केलेला आहे. जुन्या करारापासून नव्या करारापर्यंत, प्रेषितांपर्यंत आम्ही सर्व पाहतो पुष्कळ चमत्कार आम्हाला पाहायला मिळतात. येशूने भरपूर चमत्कार केले. या पृथ्वीवर असताना भरपूर चमत्कार केले. शिष्य लोकांनी भरपूर चमत्कार केले. पेत्राने भरपूर चमत्कार केले. आजही भरपूर चमत्कार जागोजागी वेळोवेळी होत आहेत, चमत्कार घडत आहेत. आणि हे चमत्कार आम्हाला आमचा विश्वास जागृत करते. चांगली गोष्ट आहे. आम्हाला चमत्काराद्वारे आम्हाला आमचा विश्वास आम्हा दृढ होतो आणि आमच्या जीवनामध्ये प्रभूची कृपा येते. हे चांगली गोष्ट आहे. आणि हे चमत्कार झालाच पाहिजे, घडलाच पाहिजे. आणि चमत्कार घडेल तेव्हाच पुष्कळ लोक प्रभूकडे वळतील. परंतु प्रिय बंधू आणि भगिनीनो, आम्हासाठी एक मोठा संदेश हा आहे की फक्त आपण चमत्कार पाहूनच आपण विश्वास ठेवावा असं नाही, तर चमत्काराच्या माग ज्याची शक्ती आहे, कोणाची शक्ती आहे? परमेश्वराची शक्ती आहे. परमेश्वर महान आहे म्हणून चमत्कार होते. परमेश्वरामध्ये शक्ती आहे म्हणून चमत्कार होते. परमेश्वर दयाळू आहे म्हणून चमत्कार होते. परमेश्वर आमच्यावर कृपा करतो म्हणून चमत्कार होते. परमेश्वराच्या कृपेने चमत्कार होते. परमेश्वराच्या सामर्थ्याने चमत्कार होते. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, चमत्कारापेक्षा मोठी गोष्ट म्हणजे विश्वास आहे. परमेश्वरावर विश्वास, परमेश्वराच्या सामर्थ्यावर विश्वास. परमेश्वर सामर्थ्यवान आहे हे आम्हाला ओळखलं पाहिजे. आणि आम्ही पुष्कळ प्रार्थना करतो, प्रार्थना करतो, प्रार्थना करतो आणि चमत्कार होते. आणि एखाद्या वेळेस प्रार्थना करून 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 करूनही काही चमत्कार समजा नाही झाला, याचा अर्थ काय मग? परमेश्वर समर्थवान नाही आहे. परमेश्वर समर्थवान आहे म्हणजे आहे. तो नेहमीच आहे आणि तो सर्वशक्तिमान आहे, तो समर्थवान आहे, तो गौरवशाली आहे, तो महान आहे, त्याच्यामध्ये शक्ती आहे. आपण हे ओळखलं पाहिजे. हे ओळखून आपण प्रभूकडे आलं पाहिजे की प्रभू सर्व सर्वशक्तिमान आहे. चमत्कार झालाय नसेल तरी, चमत्कार घडलाय नसेल तरी, आम्ही दुःखातच असलो तरी, आम्ही दुःखातच असलो तरीही प्रभूने आम्हाला सोडून दिलेले नाही. आम्ही प्रभूकडे जात आहोत, प्रभू आमच्या सोबत आहे, प्रभू आमच्या आम्हाला चालवत आहे. आम्ही प्रभूचे आहोत.
म्हणून आपण विश्वास ठेवावा. आपण प्रभूच्या सामर्थ्याला ओळखावं. प्रभूचे सामर्थ्य, प्रभूचा गौरव, प्रभूची शक्ती आपण ओळखून आपण समोर जावं. आणि हा विश्वास फार महत्वाचा आहे. विश्वास, जो विश्वास आहे तो जर आम्ही हासिल केला तर आज ना उद्या चमत्कार होणारच. आम्ही जर विश्वासामध्ये राहिलो तर आज ना उद्या चमत्कार होणारच. येशू पुष्कळ ठिकाणी चमत्कार करत फिरला आणि जेव्हा येशूने चमत्कार केला तेव्हा लोक येशूसाठी फिरत होते, हिंडत होते, कारण त्यांनी चमत्कार पाहिले. विशेष करून येशूने जेव्हा भाकरीचा चमत्कार केला, भाकरीचा चमत्कार केला आणि लोक पोटभर जेवले, ते तृप्त झाले. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी येशू जेव्हा नावेत बसून गेला तेव्हा लोक त्याच्या माग हिंडत हिंडत आले, शोधत शोधत आले आणि ते म्हणाले, प्रभूजी तुम्ही इकडे कित आम्ही तुम्हाला किती शोधत आहोत. अशा प्रकारे येशू काय म्हणाला, तुम्ही तुमचा विश्वास आहे म्हणून नाही, तर तुम्ही भाकरी खाऊन तृप्त झाला म्हणून तुम्ही मला माझा शोध करता. प्रियजन, हे खरोखर आहे. पुष्कळ लोक चमत्कार म्हणून शोध घेतात देवाचा, परंतु आम्हाला एक महत्वाची गरज आहे की आम्ही विश्वास ठेवून प्रभूचा शोध घ्यावा. माझ्या जीवनामध्ये जर चमत्कार झालाही नाही तरी मी येशूवर विश्वास ठेवतो असं म्हणून आपण विश्वास ठेवावा. आणि म्हणून आम्हाला अनंत जीवनाकडे जो विश्वास ठेवतो त्याला अनंत जीवन मिळते. आम्ही अनंत जीवनाचे भागीदारी होतो, आम्ही अनंत जीवनाकडे जातो. हा फार मोठा विश्वास आहे. चमत्कार होते हा तर विश्वास आहेच, परंतु त्याच्यापेक्षा मोठा विश्वास आम्हाला अनंत जीवन मिळालं पाहिजे, अनंत जीवनाकडे झालं पाहिजे. प्रत्येक मरणारा व्यक्ती स्वतःला तयार करून मरण पावला पाहिजे, जेणेकरून त्याला स्वर्ग मिळेल, पापापासून मुक्ती, वाईटापासून दूर आणि त्याच्या पापाची क्षमा, आणि पापाची क्षमा होऊनच तो मरण पावला पाहिजे. तर प्रियजनो, आम्हाला ह्या सर्व गोष्टीद्वारे अनंत जीवनाकडे वाटचाल करणे आहे, अनंत जीवन गाठणे आहे. आम्ही विश्वासाद्वारे आम्ही आमच्या जीवनामध्ये चमत्कार तर होतातच, परंतु त्याच्याही पलीकडे महत्वाची गोष्ट आपण देवावर विश्वास ठेवावा, कारण तो आमचा सर्वशक्तिमान देव आहे, आमचा प्रेमळ बाप आहे, आम्हाला सांभाळणारा देव आहे, आमचे रक्षण करणारा देव आहे, आम्हाला अनंत जीवन देणारा देव आहे. आणि त्या अनंत जीवनासाठी आपण तयारी करूया, देवाला धन्यवाद देऊया. देवाने आम्हाला जे संधी दिलेली आहे त्याचा आपण उपयोग करू. आणि बायबल वाचूया, आम्ही पूजा बलिदानाला जाऊया, पाप स्वीकार करूया. वेळोवेळी पाप स्वीकार करणे, पूजा बलिदानाला जाणे आणि पवित्र परमप्रसाद ग्रहण करणे हे एक आमच्या दैनंदिन जीवनाचा एक विश्वास आहे, हा विश्वासाचा भाग आहे. हा विश्वास आपण चालू ठेवूया आणि जेव्हा हा विश्वास आपण चालू ठेवणार आमच्या जीवनामध्ये नक्की चमत्कार होणार. विश्वास ठेवूया, विश्वासाने समोर जाऊया, देवाचा गौरव करूया.